नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये गणितातील स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट पाच पाहिला होता, तेही स्पष्टीकरणासहित. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गणितातील स्वाध्याय एक पॉईंट सहा पाचवी नवोदयसाठी. आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. तसेच मित्रांनो, एक पॉईंट सहा आजचा टॉपिक पूर्ण झाल्यानंतर आपला संख्या आणि संख्या पद्धतीवरील पूर्ण टॉपिक होणार आहे आणि त्यानंतर आपण पुढील टॉपिक घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला करूया सुरुवात. स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट सहाला पहिला प्रश्न. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे तीन चार शून्य हे अंक असलेली लहानात लहान पाच अंकी संख्या पुढीलपैकी कोणती? तर बघा मित्रांनो, तीन चार आणि शून्य हे तीनच अंक आपल्यासाठी दिलेले आहेत, त्यासाठी तुम्ही घाबरून जायचं नाही आणि आपल्याला संख्या बनवायची आहे पाच अंकी. तर लहानात लहान संख्या बनवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल रे मित्रांनो, सगळ्यात लहान संख्या शोधावी लागेल, बरोबर की नाही? आता बघू ह्या तिन्हीपैकी सगळ्यात लहान अंक कोणता आहे रे? शून्य आहे, परंतु शून्याला अगोदर दिल्यानंतर शून्याची किंमत येत नाही, त्यामुळे शून्य नंतर द्यावा लागणार आहे आपल्याला. तीन आणि चारपैकी लहान अंक कोणता आहे तर तीन आहे. तर आपली सुरुवात ही तीन या अंकाने झाली पाहिजे. तर आता पर्यायामध्ये आपण बघूया. बघा इथे तीनने सुरुवात झालेली आहे, बरोबर की नाही? इथे चारने झालेली आहे, म्हणजे हा पर्याय येणार नाही. बी नंबरचा पर्याय आपण कट करून टाकू. सी नंबरमध्ये सुद्धा तीनने सुरुवात झालेली आहे, म्हणजे तीन नंब सी नंबरचा पर्याय येऊ शकतो. डी नंबरमध्ये सुद्धा तीन तीनने सुरुवात झालेली आहे, तीन नंबर डी नंबरचा सुद्धा पर्याय येऊ शकतो. तर बघा मित्रांनो, आता इथे बघा चारशे चव्वेचाळीस ही संख्या लास्टला दिलेली आहे. हा तर पर्याय आपण कट केलेला आहे, इथं चार आहे आणि इथे चव्वेचाळीस आहे, बरोबर की नाही? चव्वेचाळीस लहान का चार लहान का चारशे चव्वेचाळीस लहान मित्रांनो? तर मित्रांनो यामध्ये फक्त चार लहान आहे, त्याच्यामुळे तीन नंबरचा पर्यायामध्ये तीस हजार चार ही संख्या पाच अंकी संख्या लहानात लहान संख्या तयार होईल मित्रांनो. त्यामुळे ए नंबरचा पर्याय कट, बी नंबरचा पर्याय कट, डी नंबरचा पर्याय कट, पर्याय क्रमांक फक्त काय येणार आहे मित्रांनो, सी नंबरचा पर्याय येणार आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न लगेच घेऊया. एक हा अंक एक ते शंभर या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागेल? तर मित्रांनो, एक हा अंक एक ते शंभर या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागेल यासाठी आपल्याला पाठच करून ठेवावा लागेल, एकवीस वेळा लिहावा लागतो. एक हा अंक एक ते शंभर या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागतो? एकवीस वेळा लिहावा लागतो. त्यामुळे हा, ह्या प्रश्न तुम्ही आठवणीतच ठेवा आणि असे प्रश्न तुम्ही पाठांतरच करून ठेवा मित्रांनो. आता पुढचा प्रश्न घेऊया लगेच, कारण की सोप्या प्रश्नाला मित्रांनो जास्त वेळ वाया घालवायचा नाही. उत्तर आले की लगेच उत्तर लिहून टाकायचं. पुढीलपैकी जोडमूळ संख्येची जोडी कोणती? बघा, पुढीलपैकी जोडमूळ संख्येची जोडी कोणती? तर मित्रांनो जोडमूळ संख्येची आपल्याला जोडी शोधायची आहे. तर आता बघा तेरा आणि पंधरा यामध्ये तेरा मूळ संख्या आहे, परंतु पंधरा आहे का? नाही, त्याच्यामुळे ए नंबरचा पर्याय काय होणार आहे, येणार नाही. एकोणतीस आणि एकतीस हे दोन्ही मूळ संख्या आहेत, त्यामुळे हा पर्याय येऊ शकतो. त्र्याहत्तर आणि पंच्याहत्तरमध्ये पंच्याहत्तर ही मूळ संख्या नाही आहे, त्यामुळे हा सुद्धा पर्याय येणार नाही मित्रांनो. आणि एकोणसत्तर आणि एकाहत्तरमध्ये एकोणसत्तर ही मूळ संख्या नाही आहे, त्याच्यामुळे एक हा सुद्धा पर्याय येणार नाही मित्रांनो. जोडमूळ संख्यामध्ये एका पाठोपाठ येणाऱ्या मूळ संख्या ज्या असतात एक अंक सोडून त्याला जोडमूळ संख्या असं म्हणतो आपण. त्यासाठी आपला पर्याय क्रमांक दोन असणार आहे एकोणतीस आणि एकतीस यामध्ये फक्त तीस हा अंक आहे, त्यामुळे ही जोडमूळ संख्या आहे. तर मित्रांनो पुढचा प्रश्न घेऊया लगेच, खूप सोपे प्रश्न आहेत. शून्य, नऊ आणि सहा या अंकाने बनण्या बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे. बघा शून्य, नऊ आणि सहा या अंकाने बनव बनणाऱ्या सर्वात लहान तीन अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे. तर आपल्याला मित्रांनो या शून्य, नऊ, सहा या अंकापासून बनणारी सर्वात लहान संख्या घ्यायची आहे आणि सर्वात मोठी संख्या घ्यायची आहे. तर चला घेऊया. तर बघा मित्रांनो आपल्याकडे काय आहे दिलेलं आहे, शून्य, नऊ आणि सहा अंक दिले आहेत. त्यामध्ये सर्वात लहान संख्या काय आली, सहाशे नऊ आणि दुसरी संख्या मो सर्वात मोठी काय आली, नऊशे साठ, बरोबर की नाही. मग आता नऊशे साठचा आणि सहाशे नऊचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर कसं करायचं बघा, नऊशे साठ गुणुले सहाशे नऊ या संख्येचा गुणाकार करून आपल्याला उत्तर काढायचं आहे मित्रांनो. त्यामुळे व्यवस्थित उत्तर काढा. नऊ शून्य शून्य नऊ सक्क किती आलं रे मित्रांनो, नऊ सक्क चोपन्न आलं, हा चाले पाच, बरोबर की नाही. नवी नवी एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी पाच किती झाले रे मित्रांनो, छप्पन्न झालं. किती झालं, एक्क्याऐंशी आणि पाच शहाऐंशी झालं मित्रांनो. नवी नवी एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी आणि पाच किती झालं, शहाऐंशी झालं. आता बघूया पुढचं. पुढचं आहे बघा आता शून्याने गुणाकार करायचा आहे. शून्याने गुणाकार केल्यानंतर सर्व संख्येचा गुणाकार हा शून्यच येतो, बरोबर की नाही. आता त्यानंतर आपण सहाने गुणूया. सहाने गुणल्यानंतर सुद्धा सहा शून्य शून्य येणार, सहा सहा छत्तीस येणार, हा चाले तीन येणार, सहा नऊ नऊ सक सहा नऊ चोपन्न, चोपन्न आणि तीन किती येणार मित्रांनो, सत्तावन्न येणार, बरोबर की नाही. आता बघा शून्याला शून्य जोडलं, चार घेतलं, सहा आलं, आठ आणि सहा किती आले, चौदा आले, हा चारला एक आलं, सात आणि एक किती आलं, आठ आलं आणि हे घेतलं पाच. तर मित्रांनो किती आलं, आठ पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस हे आपलं उत्तर आलं. तर बघा पाच लाख चौऱ्याऐंशी हजार चाळीस हे उत्तर आपल्या पर्यायामध्ये आहे का बघा, पाच लाख हो का, पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस. तर बघा मित्रांनो पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस हे उत्तर आपल्या पर्यायामध्ये आहे आणि ते बी बी क्रमांकावर आहे, त्याच्यामुळे बी नंबरचा प पर्याय आपला काय असणार आहे मित्रांनो, बरोबर असणार आहे. बघा समज असेल तर येस म्हणा. शून्य बघा शून्य नऊ आणि सहा या अंकापासून बनणाऱ्या लहान आणि मोठ्या संख्येचा आपण गुणाकार केलेला आहे. आता पुढचा प्रश्न घ्या लगेच. चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे? बघा मित्रांनो चौरस, वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये कोणता अंक आहे? तर बघा चौरस आणि वर्तुळामध्ये समान अंक असणारा आपल्याला शोधायचा आहे. तर चार तर फक्त इथे चौकोनामध्येच आहे, बरोबर की नाही.
आता इथं पर्यायानुसार बघूया, कारण की जास्त अंक आहेत त्यामुळे आपल्याला काय करणार आहे, वेळ लागणार आहे. मग आपण अशा वेळेस काय करायचं, पर्यायामधून जायचं, बरोबर की नाही. पर्यायामधून फक्त चारच अंक दिले आहेत, त्यामुळे काय करायचं, या चार अंकापैकीच आपल्याला अंक शोधायचा आहे मित्रांनो. आता एक अंक, एक हा अंक कुठे दिसतोय रे मित्रांनो तुम्हाला? बघा इथे दिसतोय. हा कशामध्ये दिसतोय? फक्त आयतामध्ये दिसतोय, बरोबर की नाही. चौकोनामध्ये आहे का? नाही. वर्तुळामध्ये आहे का? नाही. आणि त्रिकोणामध्ये सुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे एक हा अंक येणार का? नाही येणार मित्रांनो, कारण की आपल्याला चौरस, वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये अंक शोधायला सांगितलं आहे. या तिन्ही तिन्ही आकृत्यामध्ये अंक जो आहे ना त्याच अंकाचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. बघा एक हा अंक नाही. आता बघूया पाच हा अंक. पाच हा अंक बघा मित्रांनो आयतामध्ये आहे, वर्तुळामध्ये आहे, त्रिकोणामध्ये नाही मित्रांनो, चौकोनामध्ये आहे. बघा वर्तुळात सुद्धा आहे, आयतात आहे आणि कशामध्ये आहे, चौकोनामध्ये आहे, बरोबर की नाही. पण आपल्याला काय सांगितले, चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण. पण मित्रांनो चौरसामध्ये आहे, वर्तुळामध्ये आहे, परंतु त्रिकोणामध्ये पाच हा अंक नसल्यामुळे आपला बी नंबरचा सुद्धा पर्याय कट झाला मित्रांनो. ए नंबरचा पर्याय कट झाला, बी नंबरचा कट झाला. आता सी नंबरचा पर्याय बघूया. आता सांगितलं आहे सात. आता आपल्याला सात शोधायचं आहे मित्रांनो. सात इथे आहे, सात त्रिकोणामध्ये आहे, सात वर्तुळामध्ये आहे आणि सात चौकोनामध्ये आहे. म्हणजे हा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा आता तरीसुद्धा आपण शेवटचा पर्याय चेक करूया. डी नंबरमध्ये सहा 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 अंक आहे. बघा सहा अंक कुठे आहे, वर्तुळात आहे, चौकोनात आहे, परंतु त्रिकोणामध्ये नाही. त्याच्यामुळे डी नंबरचा पर्यायसुद्धा आपला काय येणार आहे मित्रांनो, येणार नाही. आणि आपलं उत्तर किती येणार आहे, सात येणार आहे. सी नंबरचा पर्याय हे आपलं काय असणार आहे, उत्तर आहे मित्रांनो. एवढं मोठं गणित बघून घाबरून जायचं नाही, खूप सोप्या पद्धतीने पर्यायानुसार जायचं आणि पर्यायानुसार गेल्यानंतर आपल्याला उत्तर लवकरात लवकर काढता येतं मित्रांनो. त्यानंतर घेऊया लगेच पुढचा प्रश्न मित्रांनो. एक्स, वाय, झेड आणि टी या संख्येमध्ये वापरलेला कमाल अंक सात आहे व तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे, बाकीचे अंक ज्ञात नाहीत. बघा मित्रांनो, एक्स, वाय, झेड आणि टी या संख्येमध्ये वापरलेला कमाल अंक सात आहे व तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे, बाकीचे अंक ज्ञात नाहीत. समजून घ्या पर्याय मित्रांनो, अशा गणितामध्ये जमलिंग करायचं नाही. एक्स, वाय, झेड आणि टी या संख्येमध्ये वापरलेला कमाल अंक, कमाल अंक म्हणजे काय रे मित्रांनो, मोठा अंक सात आहे व प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला, बाकीचे अंक ज्ञात नाहीत. आता कमाल अंक वापरायला सांगितलं आहे आपल्याला, त्यामध्ये आता काय करायचं आहे, एक्स, वाय, झेड आणि टी यामधील कमाल संख्या आहे. आता कुठली कमाल संख्या आहे हे शोधायचं आहे आपल्याला. कसं शोधणार, चला करूया सुरुवात. अशा वेळेस काय करायचं रे मित्रांनो, बघा त्यांनी कमाल संख्या काय सांगितलेली आहे आपल्याला, सात सांगितलेली आहे, बरोबर की नाही. कमाल संख्या सात आहे, पण प्रश्नामध्ये काय दिले, एक्स, वाय आणि झेड ती यामधील कमाल संख्या आहे. म्हणजे या सर्व संख्यामधील कमाल संख्या आपल्याला शोधायची आहे. आणि सांगितलेले काय आहे बघा, पर्याय नीट लक्ष द्या. कमाल संख्या काय सांगितली? सात सांगितली. म्हणजे आपली सगळ्यात मोठी संख्या या सर्व अंकामध्ये काय असणार आहे? सात मोठे असणार आहे. आणि सर्व संख्या काय असणार आहेत? सातच्या अगोदर असणार आहेत, म्हणजे सातपेक्षा लहान असणार आहेत. मग आपल्याला या सर्व संख्यामधील कमाल संख्या शोधायची. कशी शोधणार? आता इथे दोन नंबरला सात आहे, म्हणजे सातपेक्षा इथे लहान संख्या येणार, बरोबर की नाही? म्हणजे ही संख्या असू शकते का? नाही, कारण की सात नंतर आहे. आपल्याला कमाल संख्या सांगितली, शोधायला सांगितली, म्हणजे मोठी संख्या. नंतर इथे बघा सात आहे, सात आहे म्हणजे सात प्रथम आलं म्हणजे सर्व संख्या लहान आहेत समोरच्या, म्हणजे म्हणून ही संख्या असू शकते. बघा दोन तीन नंबरला सात दिले इथं, एक दोन तीन, त्यामुळे हे दशक स्थानावरती सात आलेलं आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा संख्या येणार नाही मित्रांनो. आणि इथे तर एकक स्थानावरती आल्यामुळे ही सुद्धा संख्या येणार नाही. आपला उत्तर क्रमांक काय असणार आहे? वाय असणार आहे मित्रांनो. सात नंबरचं उत्तर, सहा नंबरचं उत्तर आपलं वाय असणार आहे. सातने तयार होणारी संख्या आहे, म्हणजे सातने तयार होणारी संख्या म्हणजे कमाल संख्या सर्वात मोठी ही वायमध्ये असणार आहे. तर वाय बघा कुठे आहे? एमध्ये एक्स आहे, इथे बीमध्ये आहे मित्रांनो. बी नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे मित्रांनो? बरोबर असणार आहे मित्रांनो. त्यानंतर घेऊया लगेच पुढचा प्रश्न मित्रांनो. तीन शून्य आठ दोन सात हे अंक एक एक एकदा घेऊन बनणारी पाच अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? बघा मित्रांनो, आता काय सांगितलंय मित्रांनो, तीन शून्य आठ दोन सात हे अंक वापरून पाच अंकी बनवायची संख्या आणि लहानात लहान शब्द नीट लक्षात ठेवत जावा मित्रांनो, वाचताना व्यवस्थित वाचा. पाच अंकी सांगितली आहे, बरोबर की नाही? आपण काही करायचं नाही, फक्त पाच अंकी शोधायचे आणि उत्तर लिहायचं नाही. लहानात लहान विषम संख्या, लहानात लहान हा सुद्धा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे आणि विषम संख्या हा सुद्धा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. बघा तीन शून्य आठ दोन सात हे अंक एकदाच वापरायचे आपल्याला. बघा आता हे अंक एक सगळ्यात ह्याच्यामध्ये आहेत का बघा, दोन आहे, शून्य सात आठ तीन हे आहेत, दोन शून्य आठ तीन सात ह्यात पण आहेत, दोन शून्य तीन आठ सात, दोन शून्य आठ सात तीन, म्हणजे हे सर्व अंक प्रत्येक पर्यायामध्ये आहेत, बरोबर का नाही? आता प्रथम बघूया एक एक दावा घेऊन बनणारी पाच अंकी संख्या. आता पाच अंकी संख्या आहेत का ह्या? एमध्ये आहेत, बीमध्ये आहे, सीमध्ये आहे, डीमध्ये आहे. परत काय सांगितले? लहानात लहान, लहानात लहान विषम संख्या. आता विषम संख्या शोधायची, विषम संख्या जर शोधायची म्हटलं तर आपल्याला काय करावं लागेल रे? शेवटी आपल्याला काय यावं लागेल? विषमांक यावा लागेल, बरोबर की नाही? मग यामध्ये शेवटी विषमांक कोणकोणते येणार आहे मित्रांनो? या संख्येमध्ये तीन आणि सात हे दोनच विषमांक आहेत, बरोबर की नाही? तीन आणि सात हे दोनच विषमांक आहेत, त्यामुळे सगळे आपली विषम संख्या कोणती येणार आहे? लास्टला तीन किंवा सात अंक असणार. इथे बघा तीन आहे, इथे सात आहे, इथे सात आहे, इथे तीन आहे, म्हणजे असू शकतं, बरोबर की नाही? परंतु आता काय सांगितले, लहानात लहान सांगितल्यामुळे आपल्याला लहानात लहान शोधायचे, बरोबर की नाही? मग लहानात लहान शोधण्यासाठी यामधील सर्वात लहान अंक आपल्याला शोधावा लागेल. शून्य तर आहे, पण शून्यानंतर येणारा दुसरा अंक आहे म्हणजे दोन, दोनने तयार होणारी संख्या शोधूया. आता बघा इथे पण दोनने तयार होते, इथे पण दोनने तयार होते, इथेही दोनने तयार होते, इथेही दोनने तयार होते. आता करायचं काय?
बरोबर की नाही? आता करायचे काय, त्यानंतर आपण शून्य घेतला, इथे घेतला, इथे घेतला, इथे घेतला. त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, दोन नंतर सर्वात दोन नंतर येणारी मोठी सलग संख्या घ्यायची आहे, तीन आहे. मग तीन कुठे दिसतोय, इथे दिसतोय का नाही, म्हणजे ही मोठी संख्या आहे. हे हा पर्याय कट करायचा मित्रांनो, आपल्याला लहान संख्या शोधायची आहे. इथे आठ दिलेला आहे म्हणजे हा सुद्धा पर्याय कट करायचा आहे मित्रांनो. इथे तीन आहे म्हणजे हा पर्याय आहे बरोबर आहे मित्रांनो. इथे पण आठ आहे म्हणजे डी नंबरचा पर्याय सुद्धा चुकीचा आहे मित्रांनो. ए कट झाला, बी कट झाला, डी कट झाला, उत्तर आपलं फक्त सी नंबरचा पर्याय आला. सी नंबरच्या पर्यायामध्ये आपल्याला पाच अंकी संख्या येणार आहे मित्रांनो. वीस हजार तीनशे सत्त्याऐंशी ही पाच अंकी संख्या तयार होते मित्रांनो. समजले का मित्रांनो? समजत असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस म्हणून सांगा. त्यानंतर घेऊया आपण पुढचा प्रश्न लगेच. पुढील बेरजेमध्ये गायब असलेले अंक शोधून काढायचे. बघा मित्रांनो, आता पुढील बेरजेमध्ये गायब असलेले अंक शोधून काढायचे. कसे काढायचे? आता इथे काय दिले, स्टार दिले, इथे चार दिले, मग स्टार आणि चार किती असणार आहे मित्रांनो? आठ सांगितलं, बरोबर का नाही? हां, परंतु इथे काय दिले, दोन दिले, इथं इथे पण स्टार दिलेला आहे, एक दिले, इथे पण दिले, इथे ते पाच दिले, इथे आठ दिले, इथे सात दिले. म्हणजे आता काय करायचं आपल्याला, इथला अंक, इथला अंक आणि इथला अंक शोधायचा आहे, बरोबर की नाही? आता तुम्ही म्हणसाल इथून सुरुवात करसाल, इथे चार दिले म्हणजे आठमधून चार मायनस केले की उत्तर चार येते, म्हणून चार शोधणार. असं नाही करायचं मित्रांनो, शेवटून आपल्याला शोधायचं आहे. मग आता आठ आणि सात किती झाले, पंधरा झाले. पंधरा इथं आल्यानंतर इथं काय झाला, एक हातच्या आला, बरोबर की नाही? मग आपल्याला इथे किती यायला पाहिजे रे, पाच यायला पाहिजे. पण एक आणि तीन किती होणार, पाच होणार का? होणार का? एक आणि तीन चार होणार मित्रांनो, कारण की इथे काय मग यायला पाहिजे, एक आणि तीन चार, हे चार झाले, परंतु अजून किती मिसळल्यानंतर पाच येते, तर इथे एक मिसळल्यानंतर पाच येते, म्हणजे इथे इथे एक आला पाहिजे, बरोबर की नाही? इथे पाच आला, मग इथे एक आहे म्हणजे इथे पण किती येणार आहे मित्रांनो, एक येणार, बरोबर की नाही? मग दोन दोन अधिक एक म्हणजे किती येणार मित्रांनो? आता मित्रांनो थोडासा गोंधळ आहे इथं बघा, इथं चौकोनात स्टार दिले आहे आणि इथे वर्तुळात स्टार दिले, म्हणजे इथे एक येणार नाही मित्रांनो, नाही येणार, इथे फक्त एक येणार, म्हणजे इथे एक आहे का, इथे एक येणार, बरोबर. इथे बघा एक इथे, आता इथं इथं काय झालं, इथं काहीच नाही, म्हणजे इथे एक उत्तर येते, म्हणजे किती दोनमध्ये किती मिसळल्यानंतर एक उत्तर येते रे, नऊ मिसळल्यानंतर, म्हणजे इथे नऊ येते. बघा मित्रांनो इथे नऊ येते, नऊच किती झालं, अकरा झालं, इथं हातच्या आला एक, हातच्या आला एक आणि चार आणि एक पाच, आणि वरी किती येणार आहे मित्रांनो, आठ येण्यासाठी तीन येणार, बरोबर की नाही? तर इथे तीन येणार. आता आपल्याला काय बघायचं आहे, एला तीन कुठं आहे, एमध्ये आहे का, नाही, बीमध्ये आहे का, नाही, डीमध्ये आहे का, नाही, फक्त सी नंबरच्या पर्यायामध्ये डी आहे. बघा काय, या स्टारला तीन आहे, या स्टारला एक आहे, बघा गोलमध्ये स्टार आहे त्याला एक आहे, गोल चौकोनामध्ये स्टार आहे त्याला नऊ आहे, म्हणजे प्र पर्याय क्रमांक आपला सी बरोबर आहे मित्रांनो. सी नंबरचा उत्तर क्रमांक काय असणार आहे, बरोबर असणार आहे मित्रांनो. खूप सोप्या पद्धतीने गणित आहेत मित्रांनो, खूप समजून घ्या. त्यानंतरचा आपण शेवटचा एक पॉईंट सहा मधला शेवटचा प्रश्न बघणार आहोत आता.
बघा, पाच लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन्न या संख्येतील पाचच्या स्थान मूल्याची बेरीज किती आहे? बघा मित्रांनो, पाचच्या स्थान मूल्यांची बेरीज किती आहे हे विचारलेलं आहे. आता पाचचं स्थान बघा, इथे एक आहे पाच पाच आणि इथे एक आहे, बरोबर की नाही? तर आपल्याला बेरीज करायची आहे मित्रांनो. कसे करणार आता बघा, पाच घ्या, किती अंक आहे त्याच्या पुढे? एक दोन तीन चार आणि पाच, बरोबर की नाही? पाच शून्य द्या मित्रांनो, एक दोन तीन चार आणि हे काय झालं? पाच झालं. अधिक दुसरं पाच घ्या मित्रांनो, दुसऱ्या पाच इथे आहे, बरोबर की नाही? ते पाच आहे तसं घ्या आणि इथं किती अंक आहेत? एक आहेत, म्हणजे पन्नास येते मित्रांनो. अधिक काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला पन्नास करायचं आहे, बरोबर की नाही? मग आता शून्य पाच शून्य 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 आणि पाच, बरोबर की नाही? कुठे आले उत्तर ते? कुठे आले उत्तर बघा, डी नंबरच्या पर्यायामध्ये आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे डी नंबरचा पर्याय काय येणार आहे मित्रांनो? पाच लाख पन्नास. उत्तर हे आपलं काय असणार आहे मित्रांनो? बरोबर असणार आहे. बघा समजतंय का मित्रांनो? अशा प्रकारे आपण एक पॉईंट पाच, एक, एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन, एक पॉईंट चार, एक पॉईंट पाच आणि एक पॉईंट सहा हा संख्या आणि संख्या पद्धतीवरील पूर्ण स्वाध्याय स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेला आहे मित्रांनो. ह्या पाठीमागचे स्वाध्याय आपल्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहेत मित्रांनो, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. यानंतर आपण पुढचा भाग घेऊन येणार, लवकरच येणार आहोत. तर धन्यवाद.